Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नरे येथील सामाजिक कार्यकर्ते व माजी उपसरपंच अक्षय इंगळे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यास रक्तदात्यांचा प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाला. यामध्ये विक्रमी पाचशे एकावन्न रक्तपिशव्या संकलित करण्यात आल्या. नरे परिसरातील एक शांत संयमी व्यक्तिमत्व, नेतृत्व म्हणून ओळख असलेले अक्षय इंगळे दरवर्षी वाढदिवस हा उपक्रम सामाजिक उपक्रम राबवून करत असतात. दरवर्षी ते रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. या भागातील अनेक नागरिक व रक्तदात्यांनी रक्तदान शिबिरात रक्तदान केले. प्रारंभी सकाळी रक्तदान शिबिराचे उद्घाटन झाले. यावेळी रक्तदात्यांनी मोठी गर्दी केली. रक्तदात्यांना यावेळी सन्मानित करण्यात आले. अक्षय इंगळे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, खडकवासलाचे आमदार भीमराव तापकीर, काकासाहेब चव्हाण, रमेश बापू कोंडे, बाळाबाबू धनकवडे, वर्षाताई तापकीर, बापूसाहेब पोकळे, सागर भूमकर, सतीश कुटे, आदित्य बोरगे, किरण जांभळे, विनय आढाव यांच्यासह विविध मान्यवरांनी व कार्यकर्त्यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमासाठी कुणाल इंगळे मित्रपरिवार, जय गणेश मित्रमंडळ आणि ओम नमः शिवाय प्रतिष्ठान यांनी परिश्रम घेतले. सालाबादप्रमाणे सामाजिक उपक्रम राबवून हाही वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय मित्रपरिवाराने घेतला. तो योग्य होता हे आजच्या रक्तदान शिबिराने दाखवून दिले. सर्व स्तरातून चांगला प्रतिसाद मिळाला. रक्तदात्यांचे व शुभेच्छा देणाऱ्या सर्वांचे मी आभार मानतो, असे आयोजक माजी सर उपसरपंच नर्रे अक्षय इंगळे यांनी सांगितले.
आज आमचे या ठिकाणी सहकारी मित्र नरेगावचे माजी उपसरपंच अक्षयदादा इंगळे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. खऱ्या अर्थाने गेले दुसरे तिसरे वर्ष आम्ही या ठिकाणी रक्तदान वाढदिवसानिमित्त आयोजित करत आहोत आणि आज या रक्तदानाला जवळपास चारशेहून अधिक रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करून गेलेले आहेत. पण रक्तदान करत असताना या ठिकाणी ज्या नागरिकांचा प्रतिसाद आहे अत्यंत चांगल्या पद्धतीचा उत्स्फूर्त होता आणि येणाऱ्या काळात नक्कीच हा वाढदिवस कुठं धांगडधिंगा किंवा उत्साहाचा न करता ह्याच्यातून येणाऱ्या नागरिकांना कसा फायदा व्हावा या निमित्ताने आम्ही हा वाढदिवस रक्तदान शिबिर मार्फत योजलेला आहे. खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर आज समाजात आम्ही किती आता चारशे बाटल्या असतील किंवा चारशे रक्तदाते असतील याचा येणाऱ्या काळात जे आपल्या समाजातील नागरिक असतील यांना जरूर रक्तपेढीच्या बँकेच्या वतीने या ठिकाणी फायदा होऊ शकतो. आणि आज मी सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की येणाऱ्या काळात असेच वाढदिवसानिमित्त उपक्रम या ठिकाणी व्हावेत आणि एक नागरिकांना त्यातनं मदत व्हावी असे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. खऱ्या अर्थाने अक्षयदादाचा मित्रपरिवार असेल किंवा या ठिकाणी अक्षय ब्लड बँक असेल, अक्षया या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी आखलेलं आहे. मग तुम्ही बघत असाल की जे येणारे नागरिक असेल, येणाऱ्यापासून तर जाणाऱ्यापर्यंत चांगल्या पद्धतीची या ठिकाणी सोय केलेली आहे. मग त्या ठिकाणी प्रत्येकाची काळजी घेतली जाते आणि प्रत्येकाला रक्तदात्यास त्या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन त्या ठिकाणी सन्मानित देखील केले जाते. एक कुठंतरी झाड आहे, म्हणजे आपलं वनस्पतीचं झाड आहे तुळशीचं, या ठिकाणी त्यांना दिले जाते. का तर त्या तुळशीच्या झाडातनं एक ऊर्जा निर्माण होते. या तुळशीचं झाड आपल्या घरापुढं असावं, त्यातनं त्या ठिकाणी आपली पूजा केली जाते तुळशीच्या झाडाची. या ठिकाणी प्रत्येक रक्तदात्यास त्या ठिकाणी तुळशीचं झाड देखील आम्ही देत आहोत. अक्षय दादाबद्दल सांगायचं झालं तर आज बऱ्याच वर्ष म्हणजे गेले लहानपणापासून तो माझ्या संघ होता. संघ असताना आम्ही दोघं एकाच वेळीस म्हणजे दोन हजार अठराच्या साली दोघं देखील एकाच ठिकाणी ग्रामपंचायतला निवडून आलो आणि दोघं देखील आम्ही ग्रामपंचायतचे माजी आता त्या ठिकाणी उपसरपंच म्हणून पद भूषवले. खऱ्या अर्थाने मित्र कसा असावा तर त्यागत हे मला देखील माहिती, मित्र कसा असावा तर अक्षयदादा इंगळे सारखा असावा. या वाढदिवसात खऱ्या अर्थाने जे त्यांनी उपक्रम वेगळ्या वेगळ्या पद्धतीने राबवले, मग तुम्ही त्या ठिकाणी बघितलं असेल की या ठिकाणी पॅम्पलेट असेल, बॅनरबाजी असेल किंवा सोशल मीडियाचा वापर कसा योग्यरित्या करावा तो कुणाकडून शिकावा तर अक्षयदादा आणि त्याचे सहकारी मित्र निलेशदादा इंगळे असतील, लांडगे असतील, याच्यातून शिकावा असं आम्हाला देखील म्हणणं या ठिकाणी वावगे ठरणार नाही. असू या ठिकाणी मी अक्षयदादाच्या वाढदिवसानिमित्त अक्षयदादाला वाढदिवसाच्या त्या ठिकाणी खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. त्यांचे आयुष्य या ठिकाणी सुखाचं समृद्धीचं भरभराटी जावो. आई तुळजा भवानी दगडूशेठ चरणी त्या ठिकाणी प्रार्थना करतो की त्याला दीर्घ आयुष्य लाभो. आणि पुन्हा एकदा या येणाऱ्या सर्व वाढदिवस असतील किंवा येणाऱ्या कार्यकर्ते असतील की समाजसेवक असतील यांनी रक्तदानाच्या मार्फत या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करून आपले वाढदिवस साजरे करावे असे अक्षयदादाकडून कुठेतरी शिकावं असं मला वाटतं. धन्यवाद.
यांचा वाढदिवस रक्तदान शिबिराने आणि विविध कार्यक्रमांना आपण साजरा करत आहोत साजरा करत आहोत. या कार्यक्रमासाठी <clears throat> त्यांनी प्रसिद्धी माध्यम मित्र परिवाराच्या वतीनं खूप छान प्रकारे नियोजन केलंय. रक्तदान हे <clears throat> समाजासाठी खूप महत्त्वाचं आहे. रक्तदान केल्याने अनेकांचे प्राण वाचतात. आपण पाहतोच, रक्ताची गरज ही खूप खूप काळाची गरज आहे. रक्तदान करणे हे अक्षयदादांच्याकडूनच आपण समजून घेतलेले पाहिजे. आणि त्यांनी एक आदर्श पायंडा ठेवला आहे. सागर भाऊंनी सर्व रक्तदान शिबिराविषयी महत्त्वपूर्ण असं वक्तव्य केलं, त्याला मी प्रतिसाद देतो, पाठिंबा देतो. असाच वाढदिवस मित्र अनावश्यक खर्च टाळून अशा पद्धतीने वाढदिवस भविष्य काळात असावेत, करावेत असे मी सर्व मित्रपरिवारांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव किरण नाना वळसनकर. आज अक्षयदादा इंगळे यांच्या वाढदिवसानिमित्त जो रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला होता त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटलेला आहे आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे याचं महत्त्व आपण कोरोना काळामध्ये पाहिलेलं आहे. रक्तदान हे किती महत्त्वाचं आहे, त्या काळामध्ये रक्ताचा तुटवडा किती जाणवत होता आणि त्यामुळे किती जणांनी आपला प्राण गमावला, याचं हे करून उपक्रम राबवला जो अक्षयदादांनी रक्तदान शिबिराचा, त्या रक्तदान शिबिरामधून अक्षयदादांनी एक समाजाला एक संदेश दिलेला आहे की सर्वांनी हा वाढदिवस जो असतो आपला तो कुठं असा धिंगाणा मस्ती हे न करता आपण समाजाला काहीतरी देणं आहोत असं त्यांनी हा उपक्रम राबवला आणि हा उपक्रम अतिशय छानरित्या पार पडला. त्यासाठी सर्व त्यांचा मित्र परिवार असेल आणि त्यांचं सगळं स्टाफ असेल, त्याच्यात हा आपला रक्तदान ज्यांची पिढी आहे रक्तदान पतपिढी, त्यांनी बी उत्कृष्ट असं सर्वांनी काम केलेलं आहे. त्यांचं नियोजन आणि आयोजन हे उत्कृष्ट होतं आणि अक्षयदादांकडून येणाऱ्या काळात असेच समाजासाठी नवीन नवीन उपक्रम राबवावेत ही आमच्याकडनं एक अपेक्षा आहे. धन्यवाद.
आज आपल्या नरेगावचे सामाजिक कार्यकर्ते आणि माजी उपसरपंच अक्षयदादा इंगळे यांचा वाढदिवसानिमित्त जे रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला होता, त्या कार्यक्रमामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व युवक वर्गाने मोठ्या संख्येने रक्तदान करून आपल्या जीवाभावाच्या मित्राला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि खरं तर दादांबद्दल बोलायचं म्हणलं तर एक चांगला युवक आणि प्रत्येक युवकाच्या मदतीला धावून धावून जाणारा हा युवक अशी ओळख असणारे आमचे सहकारी जिवलग मित्र अक्षयदादा. खरं तर आज आमचा संपर्क त्यांचे बंधू कुणाल शेठ असतील यांच्यामुळं खरं तर अक्षयदादाची ओळख म्हणजे पुणे शहरात किंवा त्या बाजूला जे कार्य म्हणजे कुठलाही प्रॉब्लेम असो काय असो, आम्ही नकळत कुठलाही फोन केला तर अगदी लगेच मदतीला धावणारे आमचे मित्र आहेत. खरंच युवकांसाठी, गोरगरिबांसाठी किंवा इथल्या जनतेसाठी एक चांगल्या पद्धतीने काम करतात. येणाऱ्या भविष्यामध्ये जी कुठली निवडणूक लागल त्यांच्या खरंच मनापासून त्यांना शुभेच्छा आणि असा एक लोकनेता म्हणून या जनतेचं काम करण्याची संधी या जनतेने त्यांना द्यावी असं मी मनापासून शुभेच्छा देतो आणि पुनश्च एकदा दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
माझं नाव रोहित करचे. मी जॉबसाठी बाहेर असतो, म्हणजे परराज्यामध्ये असतो. तर आज दादांचा वाढदिवस असल्यामुळं आज रक्तदान शिबिरासाठी आलोय. एक दादा म्हणजे एक असं व्यक्तिमत्व आहे की लहानापासून थोरांपर्यंत प्रत्येकाला एक आपुलकीची वागणूक देणारं आणि प्रत्येकाला आपलंसं करून घेणारे व्यक्तिमत्व आहे. अं, दादांचं म्हणजे दादा फारसे प्रकाश होता देण्याचा कधी प्रयत्न करत नाही किंवा काय नाही, परंतु अशा प्रकारे बरेच सामाजिक उपक्रम राबवत असतात. त्यामुळे दादांचं एक स्वभाव व्यक्तिमत्व भावून जातं आणि त्याच्यामुळे स्वयंप्रेरणा करत आजच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहे. माझ्या भागातील बरीच, महाराष्ट्रातल्या बऱ्याच कानाकोपऱ्यातील मुलं या, या ठिकाणी आज आलेली आहेत रक्तदान रक्तदान करण्यासाठी. एक अशी माणसं आहेत ते आज राजकारणामध्ये कमी आहेत, अशा स्वभावाची, अशा व्यक्तिमत्वाची चांगली आहेत, तर ते अशा व्यक्तिमत्व भविष्यामध्ये राजकारणामध्ये दिसावीत. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अं, दादांना बघायला आवडेल. अं, आणि ईश्वरचरणी एक प्रार्थना करतो की एक दादा म्हणजे असं व्यक्तिमत्व आहे की अं, एक त्यांची जी अं, सा- वागण्याची पद्धत आहे, म्हणजे समोरच्याला आपुलकी आपुलकी जे वागणूक देतात ते दादांना आज भावते. आणि तुम्ही आज बघू शकता की आज शे- शेकडो तरुण आज महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या कोनाकोपऱ्यातून या ठिकाणी आलेले आहेत. आणि अशी म्हणजे माणसं मिळवणं, अशी दादा आज काय कुणाला काय पैसे देऊन नाही आलेले नाहीत, मुलं स्वयंप्रेरणा आलेले आहेत. तर अशी माणसं खूप, दादांसारखी माणसं खूप कमी असतात आणि त्याच्यामुळे त्यांचं त्या आज अशी अशा पद्धतीची गर्दी आज स्वयंप्रेरणेनं होत तयार झालेली आहे.
गेल्या आठ- आठवड्यापासून नरेगावमध्ये ज्या रक्तदान शिबिराची चर्चा आहे त्या रक्तदान शिबिरानिमित्त आज अक्षय भाऊ इंगळे आपल्यासोबत संवाद साधत. अ, सरपंच, या रक्तदान शिबिरा पाठीमागची पार्श्वभूमी सांगा.
नमस्कार, मी अक्षय सुभाष इंगळे. आज माझ्या वाढदिवसानिमित्ताने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तरी वाढदिवस हा सामाजिक उपक्रमही करावा ह्या मताचा मी आहे. आज आपल्या आव्हा आव्हानाला चांगला प्रतिसाद मिळाला. जवळपास पाचशे एकावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले, त्याबद्दल मी सर्व रक्तदात्यांचे आभारी आहे. या रक्तदानासाठी नरेगावातील सर्व ग्रामस्थ ग्रामस्थांचे अं, मी आभारी आहे. असे सामाजिक उपक्रम भविष्यातही निश्चितपणे अ, राबवले जातील हा विश्वास अ, देतो. मला माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.